Hello guys, sorry. Hello guys, hi, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? आज मी थर्ड व्हिडिओ बनवते आहे. मी आज संडे आहे ना, म्हणून मी आज बनवते. तर मी तुम्हाला सांगत होते ना, आपण काहीतरी हॉल करूया, सगळे कानातले, गळ्यातले, ह्याचा त्याचा. तर आता रिसेंटली ना मी हे इयरिंग्स घेतलं. माहीत मला इयरिंग्सचा ना खूप शौक आहे. रिसेंटली मी हे वाले इयरिंग्स घेतले बघा, छान आहेत ना, दाखवते तुम्हाला. अजून मी दाखवणार आहे तुम्हाला, खूप सारे इयरिंग्स आहेत माझ्याकडे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे माझ्याकडे एक व्हाईट ड्रेस आहे, तो I think मी मीशोवरून मागवला आहे का अमेझॉनवरून, मी मीशोवरून आठवत नाही, मी तुम्हाला दाखवेन, त्याची लिंक पण देईन. तर हे आहे इयरिंग्स, हे मी लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे माझ्या इकडून. किती किती रुपयाचे असेल ओळखा. 30 rupees, only 30 rupees. 30 rupees जास्त आहे माझ्यासाठी तरी. पहिले असले इयरिंग्स 10-10 रुपीजला भेटायचे गाईज, आणि आता 30 रुपीजला भेटतात. आता थांबा, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते माझ्याकडे किती किती इयरिंग्स आहेत. बघा गाईज, माझ्याकडे इयरिंग्स हे आता मी पॅकेटमध्ये नाही ठेवलेत. हे बघा, आपण इथे ठेवूया. हे बघा, हे इयरिंग्स आहे, हे पण इयरिंग्स आहेत. हे बघा, दिसत आहे. हे एक इयरिंग आहे, हे बघा. त्याच्यानंतर मग हे एक आहे इयरिंग, हे मुस्लिम लोकांसारखं आहे. त्याच्यानंतर हे मला ना, हे ॲक्च्युली माझ्या एका स्टुडंटनी हे मला गिफ्ट केलेलं माझ्या बर्थडेला. हे इयरिंग आहे, जरा काढून दाखवते कसं आहे. हे बघा, छान आहे ना. मी अजून घातलं नाही ह्याला. छान इयरिंग आहे हे. बघू काहीतरी ब्लू ड्रेस, स्काय ब्लू काहीतरी ड्रेस असेल त्याच्यावरती मी हे घालीन. तर असं आहे. आता हे मी नंतर ठेवते, तुम्हाला दाखवते म्हणून मी हे साईडला ठेवते. हे रेझर आहे, याचा काही यूज नाही आणि हे ठेवावं लागतं ना आपल्याला. हे सगळे माझे ओल्ड इयरिंग्स आहेत, हे काही एवढे युजफुल नाहीत, पण तरीसुद्धा मी आठवण म्हणून ठेवले. माझे इयरिंग्स फेकून नाही देत, असं स्क्रू वगैरे लागतं त्याचं. मग हे एक इयरिंग आहे, हे पण मी मोस्टली घातलेलं नाही, एकदा घातलेलं ब्लू साडीवरती तेव्हा. पण हे इयरिंग पण मला खूप आवडतं, मी दाखवते तुम्हाला, एक सेकंड. हे बघा, मस्त आहेत ना. हे मी लोकल मार्केटमधून घेतलेले आहेत. परत हे एक इयरिंग आहे, हे मला खूप फेवरेट इयरिंग आहे हे माझं. हे बघा, मला खूप आवडतं. पिंक ड्रेसवरती छान दिसेल असे इयरिंग आहे. आणि हे नेकलेस आहे, मी दाखवते हे नंतर. हे मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं, ते काळं झालं एकदम, तरी ठेवलं आहे मी. ही रिंग घेतलेली मी, हे पण ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे इयरिंग्स. हे पण, हे नाही, हे ऑनलाईन ऑर्डर नाही केलेले, हे लोकल मार्केटमधून घेतलेले इयरिंग्स आहे. परत हे पण छोटंसं एक इयरिंग आहे. परत हे एक इयरिंग आहे जे ऑनलाईनच ऑर्डर केलेलं आहे ह्याच्यासोबत. हे हत्तीचं आहे ना, हत्तीचं एलिफंटचं, त्याच्यासोबत हे होतं. आणि हे होतं ऑनलाईन ऑर्डर केलेलं. हे काळं नाही झालं पण ते काळे झाले. ते घालायचे मी जास्त, हे नाही घालायचे कारण की जड होतं. हे पण लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे. आणि <clears throat> हे एक आहे इयरिंग, हे पण खूप छान इयरिंग आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा, छान आहे ना. तर असे आहेत इयरिंग्स. परत हे एक इयरिंग आहे. असे खूप सारे इयरिंग आहेत माझ्याकडे. परत हे माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट दिलेलं, ह्याच्याबरोबर एक इयरिंगचं सेट आहे, हे गळ्यातलं आहे. हे एक इयरिंग आहे, हे पण मी लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे. हे बघा, ओ शिट पडलं, सॉरी. हे बघा, हे बघा, हे ते इयरिंग आहे, मस्त ना. माझ्याकडे असे खूप छान छान इयरिंग्स आहेत. परत हे तर खूप जुनं आहे. मला I think मी एका लग्नाला गेलेली, I think हे 10-15 वर्षापूर्वीचे आहेत. सेट आहे आणि कानातले आहेत. हा एक आहे, हा माझ्या फ्रेंडने दिलेला मला गिफ्ट म्हणून. हे माहीत नाही ह्याला काय बोलतात, पण हे साडीवरती छान दिसतं. हे एक नेकलेसचा सेट आहे, तो मी घातलेला आहे एकदा दोनदा. खूप सारे असे जे मी घातलेच नाहीत. हा पण एकदा दोनदा घातलेला आहे मी सेट. हे पण एक गळ्यातलं आहे.
हे बघा, असे माझ्याकडे खूप आहेत. हे पण माझ्या एका फ्रेंडने दिलेलं. हे बघा कसं हे इयरिंग्स आहेत त्याचे आणि गळ्यातलं आहे. मी कशा कशामध्ये जपून ठेवलेलं आहे ना. हे बघा, हे असं गळ्यातलं आहे. आणि हा एक सेट घेतलेला मी, हा थोडा खराब झाला आहे. हे इयरिंग्स, हे एक पहिला एकदम जुना सेट आहे त्याचा आहे. बस हे इयरिंग्स खराब झालेले आहेत. तर असं आहे. ही एक नथ घेतलेली होती मी, व्हिडिओमध्ये बनवलेलं पण आहे ह्याच्यावरती. माझ्या नथ घालून एक व्हिडिओ बनवलेली मी. आता हे मला मला कुणी एक माझ्या स्टुडंटनी गिफ्ट दिलेलं आहे हे इयरिंग. हे इयरिंग रिसेंटलीच आत्ताच मी घातलेलं. हे इयरिंग पण खूप छान आहेत बघा. हे मी मगाशी तुम्हाला दाखवलं ना, माझ्या नवऱ्याने मला हे गळ्यातलं दिलेलं, त्याच्यासोबत हे कानातले. हे बघा, कुठे गेलं ते गळ्यातलं? अरे, ते शोधावं लागेल. ठीक आहे, मी नंतर भेटलं की दाखवते तुम्हाला. तर हे एक इयरिंग आहे. परत हे इयरिंग्स आहेत छोटे छोटे. परत तुम्हाला सांगते, हे इयरिंग्स आहेत, हे मी दादरवरून घेतलेले. हे पण दादरवरून घेतलेले. परत हे एक इयरिंग आहे, हे मी इथून स्टेशनवरून घेतलेलं, लोकल मार्केटमधून. ठीक आहे, आता हे झाले. त्याच्यानंतर मग हे मी ऑर्डर केले आहेत ऑनलाईन. हे बघा, हे मी लोकल मार्केटमधून घेतलेलं इयरिंग. छान आहे ना? हे मला खूप आवडतं झुमका. त्याच्यानंतर हे मला एका स्टुडंटने ब्रेसलेट दिलेलं. हे क्लिप्स घेतले मी लोकल मार्केटमधून केसांना लावायला. आणि हे मी तुम्हाला सांगत होते ना, एक त्या दिवशी घातलेलं इयरिंग हे, आणि त्याच्यासोबत हे वाले, हे काचवाले दाखवलेले ते, आणि हे तीन नाही आहेत, चार पाच तर होते, काय माहिती कुठे आहेत. असंच होते तीन. आणि कुठे गेले? तर सध्या मला तीनच दिसतात, चार पाच तरी होते, माहीत नाही कुठे गेले. आणि हे पण मी लोकल मार्केटमधून घेतलेलं. हा एक पर्ल सेट. आता हा पर्ल सेट म्हणजे हा जो नॉर्मल असा पर्ल सेट जे आपण लहानपणी मला असं वाटतं घालायचो, हा एक मी 10 रुपीजला घेतला आहे. हा बाहेर तुम्ही असं त्या ॲप्सवरती बघाल हा पर्ल सेट तर 100 रुपये, 120, 200 रुपयाला हा पर्ल सेट मी 10 रुपयाला घेतला हा. आणि तुम्हाला सांगते, हे एक क्लिप घेतलेला 25 रुपीजचा, हा मला आवडलेला क्लिप. हा एक घेतलेला 25 रुपीजचा आणि हा आता खराब झाला आहे. हा एक घेतलेला, हा जे यूज करते त्याच्यामुळे खराब झाला बघा, लिपस्टिक लागलेली आहे माझी, असा आहे हा बघा. आता आता पसारा काढला आहे मी, आता तुम्हाला ठेवायला पण लागेल. आणि जरा की ज्वेल्समधून घेतलेलं तुम्हाला दाखवलेलं ना, जरा की ज्वेल्समधून हे मंगळसूत्राचं सेट मला तर नाही आवडलं, मी नाही घातलं त्याच्यानंतर, तर ते तसंच ठेवलेलं आहे मी. असं मन आपलं तुटतं ना, कलर वगैरे नीट नसेल आणि पैसे दिले आणि कलर वगैरे नीट नसेल, मग त्या लोकांनी मला एक फ्री दिलं तरी मला नाही आवडलं, काय माहिती का नाही आवडलं. आणि एवढेच आहेत इयरिंग्स, अजून काय नाही, सगळे जुने जुने इयरिंग्स आहेत. हां, एक बघा, हे मी लोकल मार्केटमधून इयरिंग घेतले. तर हे कितीला मी घेतलेले, मला वाटतं 90 रुपीजला. हे बघा, आता भेटतं नाही हे कितीला आहे मार्केटमध्ये बाहेर, खूप महाग आहे, 200, 250, 300. मी ओन्ली 90 रुपीजला घेतलं आहे लोकल मार्केटमध्ये आमच्या इकडच्या. आता हे मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी सांभाळून ठेवते. हे मी मिशोवरून घेतलेलं आहे. हे पण मी हे कानातले हे दिसतात ना, हे जे कोपऱ्यातलं दिसतात हे मी लोकल मार्केटमध्ये घेतलेलं. अच्छा, मी तुम्हाला सांगत होते ना, हे बघा, हे सेट ह्याचा हे वाला सेट ह्याच्याबरोबर हे एक सेट आहे, 1 2 3 आणि हा एक 4. फिफ्थ पण एक सेट होता, माहीत माहीत नाही भेटत नाही. हे तेच ह्याच्याबरोबर आहे.
आणि ही माझी रिंग आहे. आणि हे पण मी दादरवरून घेतलेलं आहे. आठवत नाही मला, 30 रुपीजला भेटलेलं काय आठवत नाही मला. आणि हे पण मी मिशोवरून ऑनलाईन ऑर्डर केलेलं हे कानातले. आणि हे वाले, हे वाले. आता ह्याचा एक सेट शोधावा लागेल कुठे. सॉरी गाईज, नाही भेटत आहे मला. बघू आता, मला शोधावं लागेल, कुठेतरी ठेवला असेल मी, मिसप्लेस झाला असेल. आणि हां बघा, भेटला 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 भेटला. हा बघा, हा एक, हा एक आहे मस्त. ह्याला काय बोलतात माहीत नाही, पेनसारखं आहे, काय बोलतात माहीत नाही इयरिंग्सला. तर असे माझे हे सगळे नकली इयरिंग्स आहेत, असली नाही. असली असते तर मी आता इथे व्हिडिओ थोडी बनवत बसली असती, कुठेतरी बसली असती मस्त छान अमीर असती, म्हणजे व्हिडिओ तरी बनवला असता मी. हे बघा, हे एक नेकलेस आहे, नेकलेस बोलू शकतो काय, चेन, नेकलेस पेंडंट चेन. हे एक मला खूप आवडलेलं, मी हे 100 रुपीजचं घेतलेलं, दाखवते. हे बघा, हे जराकीमधून नाही आहे आपण, हे लोकल मार्केटमधून घेतलं 100 रुपीजला. नाहीतर बोलाल जराकीमधून, उलटं जराकीने मला फसवलं. मला जराकीवाल्याने कलरच चेंज करून दिलेला. हे लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे मी हे पेंडंट. हे मी 100 रुपीजला घेतलेलं. आणि हे घेतलेलं आहे. अशी अशी काढते ना, तुम्हाला असं काढूनच अगोदरच ठेवायला पाहिजे होतं, पण होतं ना अचानक व्हिडिओ बनवायला लागला. हे बघा, हे एक आहे, असं आहे ना. हे बघा, हे पण जराकीमधून ना लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे गाईज. पण खूप मला हे वालं एक आणि हे वालं एक, हे वालं एक पेंडंट खूप आवडलं मला. छान आहे ना. हे दोन्ही 100 रुपीजला आहे. आणि ते बघा तिकडे एक आहे, तुम्हाला हे दाखवलेलं मी. हे पण मी मिशोमधून घेतलेलं आहे. हे हे सगळे, हे सर्व. तर हे तर 10-20 रुपीजला आहे, पण हे पण मला खूप छान वाटलेलं म्हणून घेतलेलं. माझ्याकडे असे खूप सारे असे कलेक्शन्स आहेत. हे हे तर असा हा पसारा मी काढलेला आहे माझ्या इयरिंग्सचा. तर बघा, बघू शकतात माझ्याकडे कसे इयरिंग्सचं दुकान आहे. माझा भाऊ मला बोलतो की आपण दुकान काढूया.
घेतलं तुम्ही माझ्या इयरिंग्सचं हॉल. आता मला हा पसारा सगळा उचलायला लागेल, कंटाळा आला मला. खूप लॉंगेस्ट व्हिडिओ झाली. बघा तुम्ही आणि सांगा मला, तुम्ही मला सांगा ह्याच्यातली कोणती इयरिंग तुम्हाला आवडली. Like, subscribe and follow. Love you guys, bye.